श्रावणात ना भरपूर शेगलाचे शेंगे येतात बाजारात. ह्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि तव्याक लावून आपण कापा तळतात ना तसे तळून खायचे, एकदम अप्रतिम लागतात. असे करून बघा. जास्त त्याची सालपाटा काढायची नाही, त्याचे असे उभे उभे तुकडे करायचे. नंतर दोन भेकला करायची आणि ती पाण्यात टाकायची. हे कोवळे असत, गावठी पण असत कोवळे पण असत. जरा वेळ पाण्यात टाकलात की मग पाण्यातून बाहेर काढायचे. त्याका लावायचा मीठ, आगळ, म्हणजे आपण माशाक कसा लावतो तसा लावून ना चुरचुरीत तळून घ्यायचे, अप्रतिम लागतात. असे करून बघा. आगळ लावून झाला की हळद, लाल तिखट आणि मीठ लागासाठी ना दहा पंधरा मिनटं ठेवून द्यावं. शेगलाचे शेंगेक जरा मीठ लागाक जड असतं ती, त्यामुळे ती उशिरा लागतं, नाहीतर ते अळणी लागतले. आणि एक लोखंडी तवो ठेवायचो, त्याच्यावर घालायचे तेल आणि चुरचुरीत असे तळून घ्यायचे. माझो जरा व्हिडिओ ना स्किप झालो मधी तव्याक लावताना. असे करा, तळा, खावा, आवडतले तुमका. आणि आवडल्यास पटकन चॅनल सबस्क्राईब करा.